jaysevalal. याडी दनेर खूप खूप शुभेच्छा सवेन. याडी एक अनबिटेबल वॉरियर छ. याडीर तुलना केतीच कर सकानी. याडी काहीच ऊ फक्त एक याडीच समज सकच, वन बालबच्चा कनाईच समज सकेनी. न तो बालबच्चा जर समज तो यात्रा वृद्धाश्रम असो याडीर हाल न रेवाळ. जे टाइमेनं बाप चलो जावचं याडी एकली रच, याडी दुसरो बाप देखेनी का नाही. याडी बालबच्चा देखच आणि याडी बो बालबच्चार संगोपन करच वर हर एक इच्छा पूर्ण करच आणि मोठो करच आणि ऊच बालबच्चा सोडून चलो जावच. याडी जर चलगी बाप लगेच दुसर करलच, दुसर लियावचं, पण याडी हानू करेनी, बालबच्चान कनाईच एकलो सोडेनी. तो याडीन समजे सारू याडीच चावचं, याडीर मायाळूपणा चावचं, याडीरो दल चावचं. उ जे कन आवगो याडी समजगी, नतर याडी फक्त एक पैदा करेवाळ jananiच दखावचं. नतर याडीर जे कार्य छ वो आपण खुली आकी ती दकाईनी, वन आकी बंद करन वो याडीर कार्य काहीच जो कोण विचार करे सर एक वात छ. ई दन आपलेरो छेनी, पण तरी बी याडी दनेर खूप खूप शुभेच्छा. फक्त तमेन ये याडी कंती प्रेरणा म्हणून असंच ये व्हिडिओ लारेर एक उद्देश छ. जय सेवालाल.